नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSBTEकडून या ठिकाणी समर एक्झामचं जे टाईम टेबल आहे, टेंटेटिव्ह वेळापत्रक जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला MSBTEच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर इथे खाली पाहू शकता तीन हॉरिझॉन्टल लाईन, ज्याला आपण डॅशबोर्ड बोलतो, त्यावरती या डॅशबोर्डवरती आल्यानंतर एक्झामिनेशन जे लिहिले आहे त्याच्यावरती क्लिक करा. त्यामध्ये Tentative Time Table for Summer Exam 2025 याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला वेगळ्या पोर्टलवरती नेलं जाईल. त्या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी आता तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूट वाईज जे काही शेड्यूल असणार आहे टेंटेटिव्ह ते पाहू शकता किंवा कोर्स वाईज देखील तुम्ही तुमचं टेंटेटिव्ह शेड्यूल बघू शकता. आता कोर्समध्ये जा. कोर्समध्ये गेल्यानंतर PH code आहे आपल्या फार्मसीचा, फार्मसी कोड आहे, त्या ठिकाणी तुम्ही जा. खाली फार्मसी हा कोड तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी इयर आणि सेमिस्टरमध्ये तुम्ही फर्स्ट इयर आहात की सेकंड इयर आहात त्या हिशोबानं तुमचं इयर सिलेक्ट करा. मी सेकंड इयर सिलेक्ट करतो. आता मास्टर कोड आहे तो सिलेक्ट करा. लक्षात ठेवा, जो काही न्यू सिलेबस आहे आता त्याचा कोड आहे जे आणि जो काही ओल्ड सिलेबस आहे त्याचा कोड आहे एस. त्या हिशोबानं तुमचा कोड सिलेक्ट करा आणि कोर्स वाईज टाईम टेबल निवडा. अशा पद्धतीनं तुम्हाला टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे, कुठल्या दिवशी कोणता पेपर असणार आहे, कोणतं टाईम स्लॉट असणार आहे, डे 1 डे 2 ते समजेल. आता यापूर्वी ऑलरेडी जे काही अकॅडमिक कॅलेंडर आलेलं असतं त्यानुसार तुम्हाला अंदाज लागतो की कधीपासून एक्झाम सुरू होईल आणि या ठिकाणी कधी कोणता पेपर असणार आहे याची माहिती देण्यात आलेली आहे. याच पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं इन्स्टिट्यूट वाईज किंवा कोर्स वाईज टाईम टेबल बघू शकता, तसंच या ठिकाणी खाली तुम्ही या ठिकाणी जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे ते कोणत्या डेला कोणता पेपर असणार आहे, पेपर कोडनुसार देखील तुम्ही या ठिकाणी शेड्यूल बघू शकता. तर या ठिकाणी तुम्ही अभ्यासाच्या तयारीला लागा. MSBTEच्या वेबसाईटवरती ऑलरेडी अकॅडमिक कॅलेंडर दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला एक्झामचा अंदाज आलेलाच आहे, त्यामुळे आता अभ्यासाला लागा. टेंटेटिव्ह शेड्यूल देखील या ठिकाणी आलेला आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीचे स्टुडंट आहेत किंवा MSBTE अंतर्गत कुठलेही कोर्सेसचे विद्यार्थी असतील त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.